नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. दानापूर प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी भगवान हागे तर उपाध्यक्ष नंदकिशोर नागपुरे. तेल्हारा तालुक्यातील क्रमांक 2ची मोठी ग्रामपंचायत असलेल्या दानापूर येथे सर्वच प्रसार माध्यमांचे पत्रकार मंडळी आढळतात. येथे गाव पातळीवरील समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम हे पत्रकार मंडळी करत असतात. कोणावर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडण्याची ताकद आपल्या लेखणीतून हे पत्रकार नेहमीच दाखवून देतात. मग ते प्रिंट मीडिया असो वा इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा डिजिटल मीडिया असो, आपल्या धारदार लेखनामुळे त्यांना अनेक भ्रष्टाचारी लोकांच्या रागाला सामोरे जावे लागते. त्यांच्यावर अनेक ठिकाणी खोट्या स्वरूपाचे गुन्हेसुद्धा दाखल झाल्याची उदाहरणे आहेत. मात्र शासन स्तरावर या पत्रकारांना कोणत्याच प्रकारचे संरक्षण मिळत नाही. अनेक पत्रकारांवर भ्याड हल्ले झालेत, तरीसुद्धा पत्रकार संरक्षण कायद्यान्वये आरोपींवर गुन्हे दाखल झाले नाहीत किंवा करून घेतले नाहीत. पत्रकारांच्या अनेक संघटना स्थापन झाल्या, त्यासुद्धा या पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे कधी उभ्या राहिल्या नाहीत. त्यामुळे गाव पातळीवर प्रेस क्लबच्या स्थापना करण्यात आल्यात. अशीच एक संघटना दानापूर येथे सुद्धा कित्येक वर्षापासून प्रेस क्लबच्या माध्यमातून संघटित आहे, ज्यामध्ये गावातील सर्व पत्रकार एकत्र येऊन पत्रकारांच्या अडीअडचणी जाणून घेतात. यंदाचे वर्ष 2025च्या प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी गणेश केबल नेटवर्कचे संचालक भगवान हागे यांची नुकतीच निवड करण्यात आली. तर पत्रकार नंदकिशोर नागपुरे यांची प्रेस क्लबच्या उपाध्यक्षपदी, सचिवपदी योगेश आटराळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्रमोद हागे, संजय हागे, महादेवराव वानखडे, प्रेमकुमार गोयनका, सखाराम नटकुट, शेख राजू, रवींद्र ढाकरे, रवी वाकोडे, सुनील धुरडे, गोपाल विरघट आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र नंदन न्यूज चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.